शाळेच्या पहिल्याच दिवशी पंचायत समिती प्रांगणात भरली जिल्हा परिषदेची शाळा. जत तालुक्यातील गोलेश्वर तांबेवाडी इथं शाळा खोल्या नसल्यानं तेथील विद्यार्थ्यांसह पालकांनी जत पंचायत समितीच्या प्रणांगणात शाळा भरवली आहे. तांबेवाडी येथील पालकांसह शाळा व्यवस्थापन समितीनं पंचायत समिती प्रशासनाकडे अनेक वेळा शाळा खोल्या मिळण्याबाबत लेखी अर्ज केला होता, परंतु प्रशासनाच्या दिरंगाईमुळे विद्यार्थ्यांवर ही वेळ आली असल्यानं पालकवर्गातून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत.
तांबेवाडी, गोलेश्वर, तालुका जत, जिल्हा सांगली. अ, आम्हाला नवीन वर्ग म्हणजे नवीन वर्ग बांधून हवा आहे आणि इथं मुलं पंचायत समितीमध्ये आंदोलन करायला घेऊन आलं आहे. शाळा भरली जाते की खंडोबा मंदिरमध्ये.
किती दिवसापासून?
दोन हजार बावीसपासून.
दोन वर्ष झालं शाळेची पडझड होऊन जपसं पडते ती स्लाबचं, तरीसुद्धा प्रशासनाचं दुर्लक्ष असल्या कारणानं आम्ही ग पंचायत समिती जत येथे शाळा भरण्यात मुलं घेऊन आला.
सांगली जिल्हा परिषदेकडील जिल्हा परिषदेच्या शाळांची निर्लेखन करावे म्हणून दोन हजार सन दोन हजार बावीस साली आंदोलन करण्यात आलं होतं. त्यावेळेला रानमाळा येळवी असेल, तांबेवाडी गोलेश्वर असेल, कोंडीगिरी वस्ती बाज असेल, शिंगणापूर, सोरडी, पवारवाडी जत आणि ना मानेवस्ती जत या शाळांचे निर्लेखन करा म्हणून आंदोलन करण्यात आलं होतं. दुर्दैवानं गोलेश्वर गावातील तांबेवा तांबेवाडीवरील तांबे वस्तीवरील शाळेचं आज तागायत निर्लेखन करून बांधकाम करणं अपेक्षित होतं, पण गेली दोन वर्ष तांबेवाडीची शाळा ही खंडोबाच्या मंदिरात भरत्या, पण प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे असं आज आम्हाला दिसून येत आहे. म्हणून राज्यभर आज एकीकडे पदाधिकारी, प्रशासन विद्यार्थ्यांच्या स्वागताला गुलाबपुष्प देत आहेत, पण ह्या घटनेच्या निषेधार्थ तांबेवाडीचे विद्यार्थी आणि पालक आज जत पंचायत समितीच्या शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांना गुलाबपुष्प देऊन, पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांना गुलाबपुष्प देऊन आमच्याकडे लक्ष द्या, आम्हाला चांगल्या खोल्या द्या, अशा पद्धतीने या माध्यमातून आज पंचायत समितीच्या समोर विद्यार्थ्यांचं आंदोलन चालू आहे.